नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आजचा आपण व्लॉग खूप दिवसांनी टाकतोय, म्हणजे आपला लास्ट व्लॉग देवी विसर्जनाचा होता, त्यानंतर आपण व्लॉग टाकलाच नाही, म्हणजे शूटच नाही केला. तर आजचा आपल्या व्लॉगच्या निमित्त हे तुम्हाला समजलंच असेल आपलं थंबनेल बघून, म्हणजे आज आम्ही साई भक्त ज्या क्षणाची वाट बघत होतो एक वर्ष, तो क्षण आज आलेला आहे. म्हणजे आपण चाललोय आज आठ दिवस पालखीला. तर आपले आठ दिवसाचे व्लॉग येणार आहेत, म्हणजे प्रॉपर आठ दिवसाचे, एका दिवसाला एक असं नाही, कारण की एडिट वगैरे करायला टाइम लागतो आणि रेंजचा पण प्रॉब्लेम असतो. तर एक दिवस ते तुम्ही समजून घ्या, म्हणजे थोडे थोडे लेटच येतील. तर आता आपण सगळं रेडी, आपल्या पालखीचे टी शर्ट वगैरे घालून. तर आता आपल्याला जायचं आहे पालखीच्या इथे. आणि हा हा माझं पहिलंच वर्ष आहे जो मी पालखीमध्ये व्लॉग करणार आहे. म्हणजे मी हा माझं पहिलं वर्ष नाही पालखीत, आधी जायचो पालखीला पण तेव्हा मी व्लॉग शूट नाही करायचो. तर हा माझं पहिलं वर्ष आहे व्लॉग शूट करायचं. तर तुम्ही आपले व्लॉग एन्जॉय करा साई पालखीचे. आपली बॅग वगैरे रेडी आहे सर्व, फक्त उचलायची आणि आपल्याला निघायचं. तर चला आता निघूया. म्हणजे आपल्याला जायचं पालखीच्या इथे, बॅग वगैरे टाकायची आहे आणि तिथून आपला स्वर्ग सुखाचा प्रवास आपल्याला सुरू करायचा आहे. तर चला भेटूया तिकडे. आपल्या पालखीला रथ आहे, आठ दिवस आपले बाबा, आणि पालखी सगळीकडे फिरते आता सध्या. मग नंतर सगळं फिरून झाल्यावरती एकदम प्रॉपर चालायला लागेल विक्रोळीपर्यंत.
तर भावांनो, पालखी फिरत फिरत सिद्धिविनायकमध्ये दर्शन घेऊन आता फायनली निघाली आहे. म्हणजे आता कुठेच नाही थांबणार पालखी, आता डायरेक्ट घाटकोपरला. तर तुम्ही असेच आपल्या ब्लॉगमध्ये सोबत राहा लास्टपर्यंत. मी तुम्हाला सिद्धिविनायकचा शूट घेऊ नाही शकलो कारण की इथे फोन अलाव नाही. तर आता भेटत राहू आपण मध्ये मध्ये. आपली सगळी पोरं चालतायत सिद्धिविनायकचं दर्शन घेईपर्यंत पालखी खूप पुढे निघून गेली आहे, आम्ही खूप मागे आहेत. तर आता जाऊ पटापट पालखी गाठू. हे आपली सगळी पोरं काय हा अरे दर्शन घेताना बोला ओ साईराम. तर आता जाऊया आपण पटापट. बसले नाश्ता करायला, माटून गेला. आता खाऊया आपण कांदे पोहे, सगळे खातायत.
सायनला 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 सायनला
सॉरी सायनला. तर खाऊया आपण आता. आई आता आपण नाश्ता वगैरे करून निघालोय घाटकोपरला जायला. तिथे डायरेक्ट आपलं दुपारचं जेवण आहे. पालखी निघाली आहे. भावांनो अजून आम्ही चालतोय, अजून काय घाटकोपर आलेलं नाही. तीन किलोमीटर आहे इकडून. ऊन पण कमी आहे जरा, चा चालायला मजा येते. असंच ऊन शिर्डीपर्यंत राहिलं तर आम्हाला काय त्रासच होणार. तसं पण नाही होत बाबांच्या आशीर्वादाने. आपण जाऊया आता घाटकोपरला पोहोचूच, तीन किलोमीटर बाकी आहे. तर भावांनो आता आपण पोहोचलोय घाटकोपरला आपल्या दुपारच्या हॉल्टला. सगळ्यांचे चेहरे तुम्ही बघू शकता.
आम्ही अजून चालू शकतो, मी चालू शकतो, मी चालू शकतो.
चालून चालायचे अजून.
हॉलला पोहोचलो, हॉलला पोहोचलो. आता झोपणार, डायरेक्ट झोपणार,
तर आता आपण जाऊया आणि बघूया तिकडे आरती वगैरे होईल साईबाबांची.
डायरेक्ट लोटांगण.
पोचलोय आता, पोचलोय. तर भावांनो पोचलोय आपण आता. पालखी ठेवली आहे ही द्वारकामाई घाटकोपरची.
आता आरती सुरू होईल. आपली पोरं दमली आहेत सगळी, सगळे आराम करतायत,
हे लाईनी आल्या. हे ब्लॉग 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 भावा, सबस्क्राईब करा आपल्या भावाला.
सगळे दमलेत, जागा पकडून झोपलेत.
अरे करतो मी.
पण तुझ्यासाठी पण जागा आहे बाबा, हे बघ, पप्पा इथे. पप्पा विषय गमता टाका झोप इथे. हे गमता टाका झोप, जागा आहे तुझ्यासाठी. हा पण एक ब्लॉगर आहे, तुझ्या अकाउंटचं नाव सांग.
नाही, आता सध्या नाही चालू आहे ब्लॉग वगैरे.
आता नकुल आमचा.
आता नकुल.
भावांनो आता बसलोय जेवायला सगळे, बघा सगळे बसले जेवायला. आपलं जेवण चालू आहे, तर आपण पण जेवूया, तुम्ही पण या जेवायला, जेवून भेटूया. भावांनो आता आपण निघालोय आपल्या दुपारच्या हॉल्टवरनं रात्रीच्या हॉल्टकडे जायला. तर आता आम्ही निघालोय विक्रोळीला. आमचा हॉल्ट असतो दुपारचा, पण आम्ही थांबलेलो घाटकोपरला. तर आता आम्ही निघालोय रात्रीच्या मुक्कामासाठी. तर आमचा रात्रीचा हॉल्ट आहे बाळकुम ठाण्याला. तर पालखी चालली आहे पुढे, पालखीच्या जस्ट मागेच आहे मी. तर आता निघूया. तर मी हा ब्लॉग रात्रीचा शूट करतोय, आपला दुपारचा ब्लॉग मी एंड केलाय. अरे आपले सगळे साईराम भावा,
साईराम साईराम बाय.
तर सगळे चाललेत. खूप ऊन आहे भरपूर. तर सगळे चहा प्यायला थांबलेत आता, पूर्ण पालखी आपली, सगळे बसले तिथे. तर मी पण चहा पितोय आता. हे बघा तर गेली पालखी, आता आपण जाऊया, चहा पिऊन जाऊया. नो तर भावांनो जोरदार पाऊस आलाय म्हणून आम्ही थांबलो इथे ब्रिजच्या खाली सर्व. बंद कर रे, पाऊस येतोय. हा भिजलाय,
हे काय जाऊया पुढे, थांबूया.
सगळे भिजले.
पोलीस पण ओरडतात ते.
पालखी पालखी पण थांबवली आता इथे ब्रिजच्या खाली. सगळी पोरं आपली भिजली आहेत बिचारी. मी पण भिजलोय पूर्ण.
तर भावांनो, आता आपण पोचत आलोय आपल्या रात्रीच्या हॉल्टला ठाण्याला, ठाणे बाळकुम. आता जाऊया, म्हणजे थोडंच अंतर आहे पुढे. हा वरचा जो ब्रिज आहे तो संपला की आपण पोहोचू. काही हालत बेकार झाली आज पहिल्याच दिवशी. पाय एवढे दुखतायत ना, खूप दुखतायत, खूप हालत बेकार. तुम्ही बघू शकता. चालायची सवय नाही ना, म्हणजे वर्षातून एकदा पण चालणार असं पहिल्या दिवशी होतं, पण होतंय. पण बाबांच्या कृपेमुळे असं वाटतंय की काही होत नाही. जाऊ आता पटापट आणि पहिला झोपायला जागा अडवू, आरती करूया आणि जेवूया. भाई पहिला जेवूया, खूप भूक लागली. जेवायचं आणि गप्प झोपायचं. सकाळी परत आपल्याला लवकर उठायचंय. तर आता पोचू हॉल्टवरती, सोबत राहा ब्लॉगमध्ये आपल्या. तर भावांनो, पोचलोय फायनली लोकेशनला. आलाय आपला स्पॉट आहे बघा. हे समोर साईबाबा मंदिर दिसतंय. त्या मंदिरात आपला ला- रात्रीचा मुक्काम आहे आणि आपले सगळे टेम्पो लागले तिथे. तर आपण जाऊया आता पटापट आणि जागा अडवूया झोपायसाठी. पालखी पुढे आलेली, आपण जाऊया, बघूया. भावांनो, पोचलो हॉल्टला, जागा वगैरे अडवली आहे. बघा पायाची अवस्था सगळे, बघा तयारी. साईबाबांचा जप पण चालू झालाय. आपण आता जाऊन फ्रेश होऊया आणि आरतीला जाऊया. चला.
तर भावांनो, हा आत्ता आलाय डायरेक्ट इथे ठाण्याला. तुम्ही याला बघू शकता, ऋषिकेश.
हाय गाईस, आता आम्ही गोळ्या खातोय. सकाळपासून खूप चाललोय, म्हणजे स्वप्न आता.
आत्ता आलाय, आत्ता जरा कामाला होता.
हे हा आमचा दुसरा ब्लॉगर आलाय.
तर भावांनो, आपला आजचा दिवस असा होता. तर आपण सगळ्या आरती वगैरे करून आता झोपायची तयारी आपली. तर हा ब्लॉग मी तुम्हाला कसा वाटला, काय वाटलं, आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आपला दिवस पहिला, तर आपले सर्व आठ दिवसाचे ब्लॉग येणार आहे, तर तुम्ही असाच आम्हाला सपोर्ट करत राहा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.